नमस्कार, आपणा सर्वांच्या आवडत्या SS Bhagyashri चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे मंगळागौरीची उखाणे मराठी. चला मग पाहूयात. श्रावणाच्या हिरव्या साजाने सृष्टी आहे सजली. श्रावणाच्या हिरव्या साजाने सृष्टी आहे सजली. रावांच्या नावाने मी मंगळागौर पूजली. श्रावणातील मंगळागौरीला तुमचा सर्वांचा मान राखून घेते मी उखाणा. रावांचे नाव घ्यायला करत नाही मी बहाणा. सात हंड्यावर ठेवली कळशी. सात हंड्यावर ठेवली कळशी. रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या पूजेच्या दिवशी. मंगळागौरीच्या पूजेच्या दिवशी मोडली घडी नव्या साडीची. मंगळागौरीच्या पूजेच्या दिवशी मोडली घडी नव्या साडीची. रावांनी दिली भेट मला नव्या गाडीची. मंगळागौरीच्या पूजेचा केलाय थाट. मंगळागौरीच्या पूजेचा केलाय थाट. रावांसाठी वाढते चांदीचे ताट. गौरीमध्ये गौरबाई अशी ही मंगळागौर. गौरीमध्ये गौरबाई अशी ही मंगळागौर. रावांचे नखरेच आहेत अजब आणि और. मंगळागौरीच्या पूजेच्या दिवशी लावली देवापुढे समईची जोडी. रावांसह कायम राहू दे माझी जोडी. श्रावणातील मंगळागौरीला दरवळला उदबत्तीचा वास. श्रावणातील मंगळागौरीला दरवळला उदबत्तीचा वास. रावांना भरवते जिलेबीचा घास. सुंदर झाडावर कोकिळ गाते गाणी. सुंदर झाडावर कोकिळ गाते गाणी. मंगळागौरीच्या दिवशी सांगते तुम्हाला, राव हेच माझे साथी. कृष्णाला बघून राधा हसली. कृष्णाला बघून राधा हसली. मंगळागौरीच्या दिवशी पाहून कायमची मनात बसली. यमुनेच्या काठी रमतो राधाकृष्णाचा खेळ. यमुनेच्या काठी रमतो राधाकृष्णाचा खेळ. रावांचे नाव घेते आली मंगळागौरीच्या पूजनाची वेळ.
सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्र सूर्य झाले माळी. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्र सूर्य झाले माळी. रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या वेळी. आकाशात कडकडल्या विजा. आकाशात कडकडल्या विजा. रावांचे नाव घेऊन सोबत करते मंगळागौरीची पूजा. मेघमल्हार बहरतात श्रावण सर कोसळते. मेघमल्हार बहरतात श्रावण सर कोसळते. रावांचे नाव घेऊन मंगळागौरीची पूजा करते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा.